नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत ग. दि. माडगूळकर यांच्या बांधावरच्या बाभळी ही कादंबरी. कारण हे पुस्तक जे वाचलं नसेल तुम्ही तर नक्की वाचा, खूप छान आहे. गावठी पुस्तक आहे, एकदम गावठी भाषा जी असते ती भाषा आहे यामध्ये. तर आपण ही कादंबरी खूप सुंदर आहे, तुम्ही नक्की वाचा ही कादंबरी. बांधावरच्या बाभळी म्हणून पुस्तक आहे. तर याची किंमत फक्त 200 ते 150पर्यंत आहे असं वाटतं. बांधावरच्या बाभळी, ग. दि. माडगूळकर, साकेत प्रकाशन. तर पहिलीच कादंबरी आहे बांधावरच्या बाभळी. तर आपण हिला वाचवण्यासाठी आता सुरुवात करणार आहोत. तर चला. पिसारी स्वभावाचा रामू चौलगे 4-5 वर्षानंतर गावाकडे आला होता. गाववाल्यांच्या ओळखीने तो मुंबईच्या एका गिरणीत चिकटला होता आणि चांगली कमाई करीत होता. नेटकेपणाने चाकरी करून त्याने थोडकी माया केली होती. त्याच्या राहणीतही फरक पडला होता. बारीक किनारीचे तलम धोतर, काचेगत कापडाचा इस्त्री न करावा लागणारा शर्ट, उलन कोट आणि टोपी असा पेहराव आता त्याच्या अंगवळणी पडला होता. मनगटी घड्याळ, सोन्याची बटणे आणि सिगरेट पिण्याची सवय या नागरपणाच्या निशाण्या त्याच्या वागण्यात सामावून गेल्या होत्या. बोलताना साला या निरर्थक शब्दाने वाक्य सुरू करण्याची लकब त्याने आत्मसात केली होती. काड्याच्या पेटीला माचीस म्हणणे आणि वेळेचा उल्लेख टाईम या शब्दाने करणे त्याच्या सवयीचे झाले होते. त्याच्या पायातील दोन वाद्यांची रबरी पायताणे तर देखताक्षणी सांगत होती की तो मुंबईवाला आहे. गावात राहणाऱ्या आपल्या म्हातारीला भेटावे, गावाकडच्या शेतीत काही सुधारणा लागली तर करावी अशा हिशोबाने तो गावी आला होता. जमल्यास सोयरिकीबाबतही काही हालचाल करण्याचे त्याच्या मनी होते. चाकरमान्या मुलगा आल्यामुळे रामाची आई इंद्राबाई मोठ्या खुशालीत होती. आल्यापासून ती त्याला गोडधोड करून घालीत होती. गावातल्या 100 कटकटी तेलमीठ लावून त्याच्या पुढ्यात ठेवीत होती. आपल्या शेजारच्या जमिनीत इंजान, इंजान म्हणजे ते इंजन असतं वगैरे ते पाण्याचं, ते इंजान बसवल्याची वार्ता तर तिने तीन तीनदा लेकाला सांगितली. शेजारच्या देशमुखांच्या पोरांनी आपली जमीन कर्तुकीला आणली तशी आपणही आणावी. तर आपण दुसरं पान बघूया. हा तिच्या सांगण्यामागचा हेतू होता. पिसारी रामाला तो हेतू उमगला नाही. पण शेजाऱ्यांविषयीचा इसाळ मात्र उगीचच त्याच्या उरी दाटला. म्हातारीची बडबड ऐकून घेता घेता तो फुकाफुकीच तिरसटला. देशमुखांची एट नको सांगूस. चौघं भाऊ आहेत ते. मी पडतो एकटा. ती तर सारीजण कुठं हाईत हतं? मग? तिघंजण तर बाहेर हाईत तुझ्यागतच. मग शेतकी कोण बघतं? धाकटा निर्धार काका. काका कशासाठी तो? अरं देशमुखाचा ल्योक हाय. सारा गाव काकाच म्हणतो त्याला. साला. साला हा शब्द त्याने जसा आत्मसात केलेलाच होता. साला हे कधी सरणार आहे? गावाकडचं कुणाला ठाऊक? निर्धर काका म्हण.
चांगला इंग्रजी शिकून शेतकी करतोय त्यो. म्हणून काय साला तुझासुद्धा काका झाला तो? तू बघ तरी काय, तेनी शेतकीला एकूट कसा धरलाय त्यो. आपल्या शेजारच्या जमिनीत 10 हजाराची हिर पाडली, ताल घातली, दगडाची मोहोर बांधली. पुरा 8 एकर ऊस लावत्यात ते. क्रशर आणलंय. रानात खोली बांधलीया मंगलुरी कौलांची. साला, काही नवल केलं का त्यांनी? नवलच तर हाय काय, रानातल्या खोलीत रेडिओदेखील बशिवलाय. आता मात्र रामाच्याने पुढे ऐकवेना. कधीकाळी देशमुखांची मिरासदारी या खेड्यात नांदत होती. म्हणून आजदेखील आपल्या आईने त्यांचे निष्ठेने गोडवे गावेत ही गोष्ट त्याला मुळीच मानवली नाही. शहरातल्या राहण्याने त्याच्या मेंदूला जाग आलेली होती. गिरणीमालक, शेटजी, देशमुख, देशपांडे, सरकार या साऱ्या जड बुटांच्या संस्थांबद्दल त्याच्या डोक्यात एक प्रकारचा तिरस्कार वळवळत होता. पोरगा खेकसला तशी इंद्रा बोलताना गप्प झाली. अगदी पडक्या आवाजात हळव्या मऊपणाने म्हणाली, रानाकडं तरी चल तू आज. तर बघू शकता, एकदम गावठी भाषा आहे ती, वाचायला सुद्धा खूप जड जाते, पण एकदम छान आहे, मवळकी आहे या भाषामध्ये. तर आपण पुढचं पान बघूया. कशाला साला त्या देशमुखांची एट बघायला? तसं न्हवं रं, आपलं रान तरी बघशील का न्हाई डोळ्यानं? रामाने आईच्या प्रश्नाला काही उत्तर दिले नाही. तीही मग थोडा वेळ मुकी झाली. चहापाण्याची बासने धुवून, बासने म्हणजे भांडी, धुवून पुसून तिने चुलीकडे पालथी घातली. ऐरवाळी उठून केलेला भाकरी तुकडा तिने डालपाटीत भरला. सांदीतल्या चपला काढून त्या तिने उभ्या उभ्या खाली टाकल्या. मग लेकाला उद्देशून म्हणाली, येतोस न्हवं? बिथरलेला रामा तसाच उठला. त्याने अंगात कोट चढवला. इंद्राबाईने गावातल्या घराला कुत्र्याच्या टाळक्याएवढे कुलूप अडकवले. ती मायलेकरे आपल्या मळ्याच्या दिशेने चालू लागली. नव्याने केलेले रस्ते, रस्त्यावर ठायी ठायी उभे असलेले गाव पंचायतीचे कंदील, मारुतीच्या देवळाशेजारचे आटखणी समाजमंदिर, ओढ्याकाठी शाळा, वृद्ध मंडळींची गोड्या पाण्याची विहीर यापैकी कुठल्याच गोष्टीबद्दल इंद्राने मग आपल्या लेकाला अवाक्षरही सांगितले नाही. कोवळ्या उन्हात ती मायलेकरे चालत होती. ओढा ओलांडून ती दोघे चावराच्या रानात शिरली तेव्हा बाहेरून कानात जानवे अडकविलेला नाना कुळकर्णी आला. म्हणजेच कुलकर्णी असेल कदाचित. त्या गावकीतल्या जुन्या भेंड्याला आपल्या लेकाने निदान ओळख तरी द्यावी म्हणून इंद्राबाईने वळून लेकाकडे पाहिले. पण रामा आपल्यालाच आपल्याच तालात होता. "केव्हा आले चिरंजीव? " नानाने थांबून विचारले. "2 दिवस झाले. " रामाने बोलणे भाग पडले. म्हातारीच्या तोंडाला कळा आली. "मुक्काम आहे 8-15 दिवस. " "छान छान. " त्याचा पोशाख किलकिल्या डोळ्यांनी न्याहाळीत नाना म्हणाला. "नशीब काढलं इंद्रा तुझ्या लेकानं. बरं झालं मुंबई धरली. खेड्यात काही चव राहिली नाही आता. आमचंच बघा की वतनवाड्या गेल्या, जमिनीच्या धांदोट्या आहेत. त्यासाठी मरायचं इथं. त्या कर्तुकीला आणायच्या तर भांडवल पाहिजे. ते कुठून आणायचं? बरं, येईन घराकडं. " पाठीमागे बांधलेल्या हातातील मोकळी तपेली हलवीत नाना गावाच्या दिशेने गेला. इंद्रा आणि रामा पुढे चालू लागली. या नाना कुलकर्ण्याला जमाना रामाने लहानपणी पाहिलेला होता. रामाचा बाप चौगुलकी करीत होता तेव्हा नानाच्या बोलण्यासरशी गावची जमीन हादरत होती. आता तो बापडा अगदी कळाहीन झाला होता. रामाला त्याची कणवच आल्यासारखी झाली. "करतात का काय आई नाना? " त्याने चालत्या म्हातारीला विचारले. "का करतंय आता? 10-12 वरसामागं पाडा पडून गेला. त्यो काय पुन्हा बांधणं झालं न्हाई. काम ना धंदा. कुळवाडी देत्याल त्यो पसा कुडता घ्याचा नं जगायचं. ल्हेणं पुसणं हाय जुनं कोर्टकज्जा कसला कुणाचा तर मिळायचं चार पैसं. " म्हातारी इंद्रा आणि तिचा मुंबईवाला मुलगा आपल्या मळ्यात पोचली. शेजारचा मळा बघ असे सांगण्याचे इंद्राने कटाक्षाने टाळले. पण रामाचे लक्ष देशमुखांच्या मळ्याकडेच गेले. त्या जमिनीचा हिरवा पोपटी शिणगार बघून त्याने हबकाच खाल्ला. त्या रानाशेजारी आपले रान पोपटाशेजारी कावळा कोकलावा तसे कळाहीन वाटले त्याला. बांधाबांधाने हिंडून त्याने आपलीच जमीन पायाखाली घातली आणि देशमुखांच्या कर्तुकीविषयीचा इसाळ त्याच्या मनात अधिकच भडकला. विहिरीच्या डबकावरील बाभळीखाली म्हातारी लेकाला बसवण्यासाठी जागा साफ करीत होती. तेवढ्यात तावातावाने रामा तिथे आला. "आई का रं बाळा, हा बांध कुणी घातला? " "देशमुखांनी. " "कुणाच्या हद्दीत आहे तो? " "बांध सामायिक असतो लेकरा. अन त्याच्यावरती झाडं सामायिकच. " लेकाने विषयच काढला म्हणून इंद्राबाईंचे लक्ष त्या झाडांकडे गेले. चौलग्या आणि देशमुखांच्या जमिनीच्या मधोमध लांबच लांब असा एक व्हरांडा. त्या व्हरांड्यावर शे-50 बाभळीची झाडे वाढलेली होती. पाणस्थळाच्या सान्निध्याने त्या काटेरी झाडांना मोठी झपाट्याची वाढ लाभली होती. प्रत्येक झाडाचा बुंधा इमारतीच्या उपयोगी पडावा असा बाजू लागला होता. जन्मगावात आपले एखादे उत्तम घर असावे असे रामाच्या मनात होते. आज उद्या तो ते बांधणार होता. त्या बाभळीच्या झाडाच्या तुळया त्या इमारतीच्या कामी येईल असे त्याला उगीचच वाटले. त्या झाडाची मुळे करून त्याच्या मनातले स्वप्न मग चांगलेच वाढीला पडले. आपली ही शेतकी देशमुखांइतकी कर्तुकीला येईल. गावात वाडा होईल. घरात कारभारीण नांदेल. माणसाच्या मनोगताला कुठे बांधबंधारा असतो थोडाच? रामा त्याच स्वप्नात विरघळत राहिला. त्या बांधावरच्या बाभळी न्याहाळीत बसणे हा नवाच छंद त्याला पडला. रोज सकाळी तो इंद्राबरोबर रानात येऊ लागला आणि विहिरीच्या डबकावरच्या बाभळीखाली बसून त्या बाभळी न्याहाळीत राहू लागला. डोळ्यांनीच इमारत बांधू लागला. डोळ्यांनीच शेती शेतवाडी कर्तुकीला आणू लागला. त्या बाभळी आणि आपले भावी वैभव यांचे सांधे त्याच्या मनात इतके घट्ट जमले की गावातली कुणब्यांची पोरे आपसात बोलू लागली, रामा चौलगे रोज रानात जातो आणि देशमुखांच्या बांधावर दुर्बीण लावून बसतो. रामाला गावात येऊन आठवडाभर होऊन गेल्यावर जिल्ह्याच्या गावी गेलेला श्रीधर देशमुख गावी परत आला. तो कसल्याशा परिषदेसाठी गेला होता. सुशिक्षित आणि उच्च कुलोत्पन्न असल्यामुळे तो जिल्ह्याच्या पुढारी मंडळीत चांगले वजन मारून होता. वयाने ऐन पंचविशीत असूनही गाव त्याला मानत होता. श्रीधरकाकाला गावचे पुढारीपण आपसूकच लाभलेले होते. जिल्ह्याच्या परिषदेतून श्रीधरकाका एक नवा विचार घेऊन आला होता. आपल्या छोट्याशा खेड्यात सहकारी शेतीचा प्रयोग करून पाहावा असे त्याच्या मनाने घेतले होते. माझ्या गावात तरी शेतीशेतीतले बांध मी उरू देणार नाही, असे वक्तव्य त्याने सहकार परिषदेत केले होते. टाळ्यांचा गजर घेतला होता. परिषदेच्या माननीय अध्यक्षांनी उच्चारलेले एक वाक्य त्याच्या अगदी जिव्हारी पोचले होते. अध्यक्ष म्हणाले होते, पाश्चिमात्य राष्ट्रे चांदासाठी भांडत होते. आपण अजून बांधासाठी भांडत आहोत. हे बांध तोडण्याचे त्याच्या मनाने घेतले होते. गाव आपले मोडणार नाही याची खात्री होती. एसटी गाडीतून उतरून श्रीधरकाका आपल्या वाड्याकडे आला होता. त्याला पहिला नमस्कार केला जगू मेंढक्याने. आला का काका? जगू खुशीने म्हणाला. काय म्हणतोय तुझा खांडवा? शेतीत मेंढरांचे खत फार मोलाचे असते या जाणिवेने श्रीधरकाकाने 150 मेंढरे नुकतीच घेतली होती. त्यांच्या देखभालीवर जगूला नेमले होते. मेंढरांच्या खांडव्याविषयी मालकाने प्रश्न विचारताच जगू बोलला, माळाला जोगवना जनावरं काका. मग बाभळं सवळू का? म्हणजे सोळायचे असतात ते असे कुऱ्हाडीने वगैरे. कुठल्या? चावराच्या रानातल्या. सवळ की मग. विचारायचं काय त्यात? रामा आलाय. कोण रामा? चौलगे. मग पोरं म्हणत्यात त्यो सारखी दुर्बीण रोखून बसलेला होता.
श्रीधरला काही बोध झाला नाही. हातातल्या काठीने जमिनीवर रेघा काढीत जगू मेंडका म्हणाला, रामा, इंद्रा चौगलनीचा ल्योक. ही भाषा खूप अवघड असते, लवकर समजत नाही, त्यामुळे थोडंसं वाकडं तिकडं वाचणं होतं. तर मुंबईसनं आलाय, सदैव रानात असतो. सदैव म्हणजे सदैव. बांध सामायिक असलं नव्हं त्याच्यात न आपल्यात. जा जा, मेंढरांना चारा घालायचा. त्यात बांधाच्या न सामायिकाच्या कथा आल्या कुठं? तुला बाभळा सवळून मेंढरांना घालायच्या आहेत तर घाल जा. जगूला पडल्या फळाची आज्ञा मिळाली. तो सटकला. श्रीधरकाकाही वाड्याकडे गेला. बांध सामायिक, वहिवाट व क्षुद्र गोष्टींनी त्याची हुंबाडीत सुभरदेखील कातरली नाही. दुपारचे 2 वाजलेले असतील. आईने लाडाने करून घातलेली तेलकट धपाटी हातापायी उतरली होती. बाभळीखालच्या विरळ सावलीत त्याचा डोळा चांगलाच घुटमळत होता. मेंढरांच्या बे-बेने त्याला अचानक जाग आली. डोळे किलकिले करून त्याने समोर पाहिले आणि त्याची झोप पार उडाली. साप चावल्यासारखा तो चटकन उठून दोन पायांवर उभा राहिला. टोपी न घालताच धोतर खेचीत बांधाकडे धावला. इंद्राबाई आसपास नव्हती. रामाचा चेहरा पालटला. छातीतले ठोके वाढले. डोळे तारवटले. तो संतापाने नखशिखांत पेटला. त्याच्या स्वतःच्या रानात मेंढरांनी कालवा मांडला होता. बांधावरच्या एका नेटक्या बाभळीवर चढून जगू मेंडका आपली फरशी चालवीत होता. तळी जमलेली मेंढरे त्या कोवळ्या लुसलुशीत पाल्यावर तुटून पडत होती. धापा टाकतच रामा बांधाजवळ पोचला. तो जोरात ओरडला, कोण आहे बाभळीवर? मेंडक्याने उत्तर दिले नाही. रामा पुन्हा जीव खाऊन ओरडला, कोण आहे बाभळीवर? थिर्रर्र चकचक, थिर्रर्र चकचक. मेंडक्याने मेंढरांना उद्देशून आवाज केला. अरे कोण आहे बाभळीवर? रामाने तिसऱ्यांदा विचारलं. तुझा बा. जगू बेमुरवतीने उंचीवरून बोलला. खाली उतर. रामाचे माथे आणखी बिथरले. उतरणार नाही. जगू थंडगारपणे म्हणाला. बाभळी सामायिक आहे, मालकांना जाऊन सांग. तर आज आपण बघितलं आहे बांधावरच्या बाभळी, ग. दि. माडगूळकर यांची कादंबरी खूप छान आहे. आणि आजपर्यंत एवढाच भाग एक इथपर्यंतच मी करणार आहे आणि उद्यापासून आपण पुढचं बघूयात. खूप सुंदर आहेत, एकदम मस्त अशा आकर्षक अशा कथा आहे त्यामध्ये. तर आपण एक एक करून रोज वाचणार आहोत, जेणेकरून तुम्हालाही ऐकायला भेटेल, वाचायला भेटेल आणि माझंही वाचन होईल. तर आपण आज बघितला बांधावरच्या बाभळी ही कादंबरी तर निम्मी झालेली आहे आणि भाग 1 म्हणून. तर उद्या आपण पुन्हा चालू करणार आहोत भाग 2.
तर कशी वाटली तुम्हाला ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि अजून खूप सारी पुस्तकं आहेत माझ्याकडे कादंबरीचे, आपण ते पण हळूहळू बघणार आहोत. तर चला आपण भेटूया पुढच्या भागामध्ये उद्या. तोपर्यंत धन्यवाद.